ॐ राम कृष्ण हरि.
अभंग ज्ञानेश्वरी अध्याय तेरा भाग सहावा. आपण गेल्या वेळेला तीनशे सोळा ओव्यांपर्यंत आलो होतो आणि अमानित्व हा खूण पाहिला होता. आता अदंभित्व म्हणजे काय त्याचा विषय इथे चर्चेला जाणार आहे. तर अदंभित्व म्हणजे काय, तर कंजूष माणूस जसं जीव गेला तरी आपलं आपण जे काही धन पुरून ठेवलं आहे ते कुणालाही दाखवत नाही, तसं हा ज्ञानी पुरुष प्राणसंकटामध्ये जरी सापडला तरी देखील आपण काय काय चांगलं केलं, आपण काय पुण्य केलं हे कुणालाही बोलवून बोलून दाखवत नाही. तैसे निजपुण्य मुखे उच्चारोनी मिरविना जनी प्राणांतीही. कशी कशी याला काय काय उपमा दिल्यात, तर असं सांगितलं की खोडकर गाय जशी पान्हा चोरते किंवा वेश्या आपलं वय झाकते, चोरांच्या तावडीत सापडलेला श्रीमंत माणूस आपल्याकडचं धन जसं लपवून ठेवतो, कुलस्त्री आपलं शरीर जसं झाकून ठेवते, शेतकरी पेरलेलं बी जसं झाकतो, तसं दानपुण्य घडे जे हातून ठेवी ते झाकून नम्रपणे. म्हणजे मी याव केलं, मी त्याव केलं हे बोलण्याची त्याच्या मनाला इच्छाच होत नाही. बाह्य शरीराचा न हो न हो उपासक रंजविना लोक लौकिकार्थ. स्वधर्मानुसार आचरे तो जे का जगी त्याचा डंका वाजविना. लोकांना चांगलं वाटावं आणि लोकांनी आपल्याला चांगलं म्हणावं म्हणून जो आचरण करीत नाही. आत्तापर्यंत आपण काय काय चांगलं केलं याचा डंका स्वतःच्या मुखानं कधीही पिटत नाही, असा तो जो आहे तो म्हणजे अदंभी माणूस. म्हणजे त्याच्यावरती दंभ कुठल्याही प्रकारची मात्रा त्याची चालत नाही. करी कोणावरी किती उपकार करी ना उच्चार परित्याचा. विकोनिया विद्या मिरविना कीर्ती नाही गर्व पोटी अभ्यासाचा. उपकार केले त्याचा अभिमान नाही, खूप अभ्यास केला त्याचा गर्व नाही, खूप ज्ञान मिळवलं त्याचा अभिमान नाही, कुठल्याही पद्धतीचा अहंकार त्याच्या मनामध्ये येत नाही. देवधर्मकारी उदार संपूर्ण परितो कृपण देहभोगी. त्यांनी सांगितलं उपभोगांच्या बाबतीमध्ये अगदी कंजूष असतो. म्हणजे स्वतःच्या उपभोगांच्या बाबतीत देहाला छान वाटावं म्हणून तो काही करू जाईल तर तसं आपल्याला दिसत नाही. हां, पण देवधर्म कार्यामध्ये मात्र तो संपूर्णत्वानं पूर्ण जे जे म्हणून आवश्यक आहे ते तो सगळं करतो. पण पाहू जाता घरी सर्वथा टंचाई आणि देहतोची रोडकाचं. म्हणजे काय, तर लौकिक उपभोग फार फार घ्यावेत अशी त्याची इच्छाच नसते. किंबहुना लौकिक उपभोगांकडे त्याचं लक्षच नसतं. हां, पण देव धर्मकार्य या बाबतीमध्ये म्हणाल तर त्या बाबतीमध्ये मात्र तो अंशमात्राची सुद्धा उणीव ठेवत नाही. आणि दातृत्वाचा विचार कराल तर दातृत्वामध्ये कल्पवृक्षसुद्धा मागे पडेल, कल्पवृक्षसुद्धा ठेंगणा होईल इतकं तो दान करत असतो. काय सांगू फार स्वधर्मी तो थोर प्रसंगी उदार परिपूर्ण.
आत्मचर्चे माझी अत्यंत प्रवीण एरवी अज्ञान वेडा जैसे. आपण जर त्याला इतर गोष्टींची चर्चा केली तर तो कदाचित बोलणार पण नाही, पण आत्मज्ञानाविषयी, ज्ञानाविषयी जर कोणी बोलायला लागलं तर मात्र तो अजिबात थांबत नाही. त्याला ते सगळं बोलावंसं वाटतं, कारण त्याचं मन हे ज्ञानाच्या बाबतीमध्ये खऱ्या अर्थानं रमलेलं असतं. म्हणजे घरामध्ये अठरा विश्व दारिद्र्य असेल, हाडांचा सापळा झालेला असेल, पण दान करण्याच्या बाबतीत तो पुढे असतो. धर्माचरणाच्या बाबतीमध्ये गगना एवढा मोठा होतो आणि वेळ आली तर देहसुद्धा देईल, परंतु धर्मकार्य पूर्ण करेल. आत्मचर्चेसाठी अत्यंत समरसून त्याच्यामध्ये भाग घेईल. या सगळ्याला उपमा कशा दिल्या आहेत? तर कृष्ण म्हणतो, अर्जुना, अरे केळ तर तुला माहीत आहेच, तिचं अंग पोकळ असतं, पण फळ कसं असतं? भरलेलं असतं. किंवा आकाशात येणारे ढग बघ, पाहायला गेले तर वाऱ्याच्या एका झपाट्यासरशी उड उडवून देऊ शकतो वारा त्यांना, पण एकदा पाऊस पडायला लागला की धरणी थंडगार होईपर्यंत, सगळ्यांची तहान भागेपर्यंत तो पाऊस पाडतच राहतो. तसा हा पुरुष पूर्णतेच्या बाबतीमध्ये अगदी संपन्न असतो. एरवी सगळं कमीपण इथे मुक्कामासाठी आलेलं असतं. या अशा खुणा जिथे जिथे म्हणून प्रगटतील तिथे अदंभित्व राहतं असं समज. आणि हे अदंभित्व म्हणजे सुद्धा ज्ञानी पुरुषाची खूण आहे, हे लक्षात ठेव. पार्था, अदंभित्व सांगितले जाणं, आता ऐक खूण अहिंसेची. जो तो अहिंसेचे करी निरूपण, परी मते भिन्न ज्याची त्याची. आता पहिला सांगितला अमा अमानित्व, दुसरं सांगितलं अदंभित्व, तिसरा आता गुण आहे तो आहे अहिंसेचा. परंतु अहिंसेच्या बाबतीमध्ये मात्र ज्ञानोबांनी म्हटलंय की अहिंसा हा शब्द जरी तीन अक्षरांचा छोटासा असला तरीही त्याच्याकडे बघण्याची प्रत्येकाची दृष्टी मात्र वेगवेगळी असते. अनेकांनी अनेक वेगवेगळ्या व्याख्या सांगितल्या. काय काय व्याख्या आहेत ते पाहूया. वृक्षाची या शाखा खांडोनिया जाण, करावे कुंपण बुंधा लागी, किंवा तोडोनिया आपुलाच हात, तिणे क्षुधा शांत करावी गा, ना तरी देऊळ मोडोनी साचार, बांधावे आवार देवा लागी, तैसा हिंसेनेच साधावी अहिंसा, निर्णय हा ऐसा कर्मकांडी. कर्मकांड करणारी लोकं जी आहेत त्यांची अहिंसा कशी आहे त्याबद्दल सांगितलं आहे की यज्ञ करायचा तर त्या यज्ञाला एक छान मांडव घालावा लागतो, त्याला कुंपण करावं लागतं, त्याच्यामध्ये काही समिधा अर्पण कराव्या लागतात. म्हणजे काय, जो उभा वृक्ष आहे चांगला जिवंत, त्याला आधी छाटायचं आणि त्या लाकडापासून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. आणि हा यज्ञ कशासाठी करायचा तर तो अहिंसेसाठी करायचा. म्हणजे ही जी विसंगती आहे ती ज्ञानोबा आणि स्वामी आपल्याला ह्या ओव्यातनं दाखवून देत आहेत. म्हणजे उभा हिरवागार वृक्ष तोडून त्याचा सगळा वापर यज्ञासाठी करायचा आणि यज्ञ मात्र अहिंसेसाठी करायचा, म्हणजे हिंसेतनं अहिंसा साधायची, असा हा निर्णय कर्मकांडी लोक करतात.
अवर्षणे त्रस्त झाले सारे जग, मग केले याग पर्जन्येष्टी, तव तया यज्ञ यागारंभीसाच दिसे रोकडीच पशुहिंसा. लोक दुष्काळाने मरण पावतायत, म्हणजे काय होतीये, हिंसा होतीये ना, अनेकांना जगता येत नाहीये, खूप लोक मरतायत, म्हणून पर्जन्य यज्ञ करायला घ्यायचा. आणि ह्या पर्जन्य यज्ञाची सांगता चांगली व्हावी, तो फलप्रद व्हावा म्हणून तिथे पशुहिंसा करायची. म्हणजे पशुची हिंसा करून इतरांचे प्राण वाचवायचे, ही एक प्रकारची हिंसा आहे असं ज्ञानोबा सांगतात. ऐशा स्थिती माझी कैसे पैल तीर पाहता येणार अहिंसेचे, सांग पार्था हिंसा पर पेरोनी केवळ काय उगवेल अहिंसा ती. अतिशय मार्मिक प्रश्न इथे ज्ञानोबांनी आणि स्वामींनी आपल्याला विचारलाय की हिंसा पेरून जी जन्माला येते ती अहिंसा असते का? नाही, कारण जे पेरलं जातं तेच उगवतं, पेरिते पेरिले तैसे उगवते. त्यामुळे हिंसा पेरली तर जी जन्माला येणार आहे ती अहिंसा असू शकत नाही. परंतु याज्ञिक असतील, आयुर्वेदाचार्य असतील, हे सगळ्यांचं ज्ञानोबा म्हणतात मला फार आश्चर्य वाटतं का जीवासाठी करी जीवघात, जीव वाचावा म्हणूनच जीवांचा घात करतात आणि त्यातनं इतरांचा जीव वाचवतात. ह्या अहिंसा आणि हिंसेला काय म्हणावं? आयुर्वेदाच्या बाबतीमध्ये सुद्धा अतिशय तीव्र शब्दामध्ये ज्ञानोबांनी आपली मतं व्यक्त केली आहेत. म्हणजे त्यांना तो भाग पसंत नव्हता का, किंवा त्यांना ती शाखा मान्य नव्हती का, सा असा प्रश्नच नाही आहे. फक्त जे आहे ते प्रत्यक्ष दाखवण्याची क्षमता ज्ञानोबांमध्ये आहे, जे आहे ते स्पष्टपणे सांगण्याची क्षमता ज्ञानोबांच्या शब्दांमध्ये आहे आणि स्वामींनीसुद्धा त्याला अतिशय उत्तम न्याय देत अप्रतिम ओव्या आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. देखोनिया नाना रोगव्याधीग्रस्त लोळती बहुत जीव येथे, तया जीवांचे ते हारावया दुःख औषधे अनेक योजिली ती. औषधे तयार करतात, पण ही कशी तयार करतात, तर काही कंद काढतात. मग ते कसे काढतात, तर खणून काढतात. ख खणताना त्याच्यामध्ये अनेक वनस्पतींना धक्का पोचतो, त्याच्यानंतर त्या पानांसकट काही वनस्पती खेचल्या जातात, मग त्या कढवल्या जातात आणि मग काय केलं जातं, त्याची साल खेचून काढली जाते. काही वनस्पती तर सगर्भ असतात, म्हणजे काही याच्यामध्ये कळ्यासुद्धा आलेल्या असतात, नवीन कोंब फुटणार असतात, अशा वनस्पती असतात, नवीन कंद धरलेले असतात, अशा वनस्पती असतात, पण अशासुद्धा काढल्या जातात. मग त्या कढवल्या जातात आचेवरती, त्याची चांगली उक उकळून उकळून त्याला त्याचा रस काढला जातो. जयाचे कोणीही करीती ना वैर, अशा थोर थोर वृक्षा लागे. म्हणजे त्या वृक्षांचा काय बरं दोष असतो या सगळ्यामध्ये, पण तरीही वृक्षांना हे सहन करावं लागतं. मग काय करतात, सगळीकडे वृक्षांवरती खाचा मारून ठेवतात आणि काय करतात तर सगळं त्यातला चीक बाहेर काढून ठेवतात आणि तो चीक काढून कुणाचं पित्त शमन करतात, कुणाचा खोकला दूर करतात.
तेणे तुझे जीव केले रोगमुक्त होते जे शिणत महादुःखे, राहती नांदती मोडून या घरे जैसे का देव्हारे उभारावे. म्हणजे काय, तर एखाद्याकडचं धन लुटून आणायचं आणि आपल्या घरामध्ये सहस्त्र भोजन घालायचं, याला जेवढी किंमत आहे तेवढीच या सगळ्या बा इतर घरांनासुद्धा, इतर गोष्टींनासुद्धा किंमत आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजेच काय, तर ही शंभर टक्के विसंगती आहे. घर मोडून मांडव केला, बैल विकून गोठा बांधला, ध धर्मसंप्रदाय म्हणून काही जणं पाणी गाळून पितात, पण पाणी गाळून पिताना किती जीवांची हत्या होते याचा विचार करतो का आपण? हा थोडासा जैन संप्रदायाकडे थोडासा हा एक रोख आहे असं वाटतं. कारण काय म्हटलंय की हिंसा भये कोणी रांधितीना अन्न, राहती खावोन धान्य कण. म्हणजे काही जणं पाणी गाळून पितात, काही फक्त धान्यच खातात, अन्न शिजवत नाहीत, कच्चं तेच खातात. परी तेथे प्राण जाहले व्याकुळ, हिंसाची केवळ नव्हे का ती. काही जणं म्हणतात की नको बाबा, इतरांना त्रास नको, मी असंच नुसतं धान्य खातो न शिजवता, कच्चं काहीतरी खातो. पण हे कच्चं खाणं तुमच्या शरीराला सुद्धा पोषक नाही, मग तुमच्या शरीराची सुद्धा ती हिंसा नाही का? तिथे प्राण तुमचे व्याकुळ झाले नाहीत का? म्हणजे हिंसा हीच अहिंसा असा एक काहीतरी एक प्रकार या सगळ्यांमधनं आपल्याला दिसून येतो असं ज्ञानोबा सांगतात. असे वेगवेगळे संप्रदाय किंवा वेगवेगळी मंडळी हिंसेच्या बाबतीत काय विचार करतात ते सांगतात. एखादी गोष्ट आचरताना उद्देश अहिंसेचाच असतो, पण त्यांच्याही नकळत हिंसाच होत असते, हे अतिशय स्पष्टपणे इथे सांगितलेलं आहे. आणि हे खूप जास्त आम्ही बोललो याचं भान ज्ञानोबांना आहे आणि म्हणून ते पुढच्या ओव्यांमध्ये आपल्याला सांगणार आहेत. स्वामींनी किती सुंदर सांगितलं आहे की धनंजया आम्ही अहिंसेचे नाव उच्चारिले जव प्रारंभीच, तव ऐसी आम्हा झाली स्फूर्ती येते निरूपावी मते भिन्न भिन्न. अहिंसा म्हटल्याबरोबर आमच्या मनामध्ये हे सगळं तुला सांगावं असं आलं. आणि एकदा सांगायला सुरुवात केल्यानंतर कुणाला डावलून कसं बरं पुढे जाणार, म्हणून आम्ही हे सगळं तुला सांगत बसलो. हे सगळं तुला समजून यावं, तू ते समजून घ्यावंस. ऐसा होता भाव अंतरीचा. पार्था हिंसात्मक अहिंसेचे ऐसे निरूपण दिसे जेथे तेथे. सगळीकडे ह्या पद्धतीचीच अहिंसा आपल्याला दिसते. आणि एकदा एखादा विषय सांगायला सुरुवात केली की मग तो साद्यंत सांगावा लागतो. मुख्य म्हणजे निरूपणाची ही रीत असते की फक्त स्वतःचं मत मांडायचं नसतं, तर इतर जण काय विचार करतात तेही सांगायचं असतं आणि मग त्यानंतर आपलं मत मांडायचं असतं. ही योग्य अशी निरूपणाची रीत असते. तेव्हा आत्तापर्यंत जे सांगितलं ते इतर मंडळी अहिंसेबद्दल काय विचार करतात हे सांगितलं, पण आता मात्र अहिंसा म्हणजे नेमकं काय याचा थोडासा अधिक सखोल असा विचार आपण करूया. आणि त्यांनी उदाहरणं द्यायला सुरुवात केली. काय सांगितलं त्यांनी?
ज्ञानियाच्या आचारावरून जाणू येई खूण अहिंसेची, ज्ञाना मनाची या भेटी सरिसाच ठसा उठे साच अहिंसेचा, तयाचे लक्षण सांगू तुझं आता ऐक पंडुसुता एकचित्ते. नोलांडिता पाये न फोडिता लाटा न मोडिता साठा पाणियाचा, रोखोनी क्षणैक आपुली नजर राहोनी तत्पर बक बक वेगे. ते म्हणतात की अहिंसा बघायचे तर पाण्यात उभा आहे ना बगळा, त्याच्याकडे पहा बरं काय करतोय तो. तर तो इतका अलगद पाय पाण्यामध्ये टाकतो की त्याच्या पाय टाकण्यानं लाट निर्माण होत नाही किंवा पाण्याचा जो तो साठा आहे त्याच्यामध्ये सुद्धा तरंग निर्माण होत नाही, तो साठा मोडत नाही आणि अत्यंत शांतपणे एकाग्रतेने नजर ठेवून तो बगळा जसा पाऊल आत टाकतो, आमिषासी लागू न देता चाहूल घाली तो पाऊल जळी जैसा, त्याला म्हणतात अहिंसा. इतक्या अलगदपणे पाऊल पाण्यामध्ये टाकणं की जे समोर भक्ष्य आहे त्याला सुद्धा चाहूल लागू न देणं, इतक्या अलगदपणे जी गोष्ट होते त्याला अहिंसा म्हणतात. इथे माऊलींनी फार काय म्हणूया त्याला अतिशय तोल सावरत ही ओवी म्हटली असं मला वाटतं, कारण त्यानंतर बगळा जे करणार आहे ती हिंसाच असते. पण तरीसुद्धा माऊली म्हणतात तो भाग आत्ता बघूच नका, मी फक्त तुम्हाला एवढंच सांगतोय की तो बगळा पाण्यात कसा शिरतो ते बघा, त्याचं ते शिरणं म्हणजे अहिंसा. किंवा आणखीन वेगळा दृष्टांत देऊ का, तर माऊली सांगतात की बघा कसा दृष्टांत आहे. पद्मी बैसे हळूच भ्रमर चुरेल केसर म्हणून या, तैसे परमाणू माझी ही सानुले असंख्य भरले सूक्ष्मजीव, जाणून हे झोका आपुली पाऊले लपवोनी चाले दये माझी. तो भुंगा येतोय बघा समोरनं, तो त्या फुलांवरती कसा बसतो, अतिशय वेगवान पंख फ फडफडवत येणारा तो भुंगा फुलावरती उप उतरताना मात्र अतिशय नाजूकपणे उतरतो. का? कुचंबेल केसर इये शंके. त्या आपल्या फडफडीमुळे ह्या फुलांमधलं ते जे नाजूक केसर आहे त्याला धक्का पोचता कामा नये, इतक्या हळुवारपणे भुंगा उतरतो. हे जे हळुवारपणे एखादी कृती करणं आहे त्याला म्हटलेलं आहे अहिंसा. आणि हा जो ज्ञानी आहे त्या ज्ञानाच्या मनामध्ये सुद्धा हे हळुवारपण इतकं भरलेलं असतं की तो पाऊल टाकताना सुद्धा अतिशय भानावर असतो, अतिशय विचारपूर्वक पाऊल टाकत असतो. कारण पाऊल टाकत असताना आपलं पाऊल जिथे पडणार आहे तिथे असंख्य सूक्ष्मजीव भरलेले आहेत याची त्याला जाणीव असते. आणि म्हणून काय सुंदर शब्द वापरले मा स्वामींनी, जाणोनी हे जो का आपुली पाऊले लपवोनी चाले दये माझी. अगदी लपवून पाऊल टाकल्यानंतर जसं एखादा माणूस चालेल त्या पद्धतीनंच तो चालतो. आणि हे सगळं का चालतो तर दये माझी, त्याच्या मनामध्ये दया असते, त्याला कुणालाही आपल्या चालण्याने सुद्धा इजा पोचवायची नसते. इतकं हळूवार विचार ज्याच्या मनामध्ये असतो त्या कृतीला आणि त्या विचाराच्या अवस्थेला म्हणतात अहिंसा.
आपण तीनशे ब्याण्णव ओव्यांपर्यंत आलेलो आहोत. हा संपूर्ण भाग ज्ञानेश्वरीमध्ये जवळजवळ शंभर ओव्या माऊलींनी अहिंसेच्याबद्दल लिहिलेल्या आहेत आणि त्याचं विश्लेषण स्वामींनी पुढे असंख्य ओव्यांमधनं केलेले आहेत. आज आपण काही उदाहरणं पाहिली. तीनशे ब्याण्णव्या ओवीपर्यंत आपण आलेलो आहोत. हा इथे भाग सहावा समाप्त होतो आहे.